नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सध्या साडी आणि ज्वेलरीप्रमाणे मंगळसूत्रामध्येही भरपूर डिझाईन्स पाहायला मिळतात, जे घातल्यावर तुम्ही मॉडर्न आणि क्लासी दिसता. सध्या गोल्ड मंगळसूत्राप्रमाणेच आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्येही एकापेक्षा एक पॅटर्न आलेले आहेत. सध्या असे beautiful two layer, three layer मंगळसूत्र खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. ह्या मंगळसूत्रामध्ये अतिशय सुंदर आणि फॅन्सी डिझाईन्स असल्यामुळे हे मंगळसूत्र साडीवरती, ड्रेसवरती अतिशय सुंदर लुक देतात. अगदी गोल्डमध्येच नाही तर ब्लॅक बीड्समध्ये तसेच वेगवेगळे पॅन्डेंटमध्ये हे मंगळसूत्र डिझाईन्स करण्यात आलेले आहेत. जर तुम्हाला चेन पॅटर्नमध्ये हवे असेल तर तुम्ही ब्लॅक बीड्स घालून असे चेनमध्ये बनवून घेऊ शकता. असे थ्री लेयर्ड मंगळसूत्र घातल्यावर तुम्हाला स्टायलिश लुक मिळतो. सध्या असे बॉल पॅन्डेंट जान्हवी मंगळसूत्रसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहे. ह्या मंगळसूत्रामध्ये फॅन्सी वाटी, नेम आर्ट, बॉल पॅन्डेंट तसेच वेगवेगळे डिझाईनचे पॅन्डेंट तुम्ही घेऊ शकता. यामध्ये भरपूर व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतात. साडीवरती किंवा ड्रेसवरती जर तुम्ही असे मंगळसूत्र स्टाईल केलात तरी खूपच युनिक आणि स्टायलिश लुक मिळतो. अगदी गोल्डमध्ये किंवा आर्टिफिशियलमध्ये तुम्ही हे मंगळसूत्र तुमच्यासाठी घेऊ शकता. अतिशय सुंदर डिझाईन्स आहेत जे तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडले असतील. सध्या असे ब्लॅक बीड्समध्ये असणारे थ्री लाईन किंवा टू लाईन मंगळसूत्रसुद्धा खूपच फॅशनमध्ये आहेत. डेली यूजसाठी तुम्ही असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता किंवा ब्लॅक बीड्स नको असेल तर तुम्ही अगदी गोल्डमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. साड्या आणि ज्वेलरीप्रमाणे तुमच्याकडे मंगळसूत्राचेही कलेक्शन असायला हवेत, जे वेगवेगळ्या साडीवरती तुम्ही घालू शकाल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा.